आम्ही गेलो देवाला आणि मागं दादूला लागलं पोटात दुखायला.
भाच्यानं नेऊन लावली सलाईन दादूला.
आणि भाच्यानं दवाखान्यात नेलं, डॉक्टरनी गोळ्या दिल्या, कमी येईल म्हटलं जावं म्हणल्यावर घरला आली माघारी आणि परत अजून जास्त दुखायला लागलं. परत अजून माघारी गेली, परत गोळ्या डॉक्टरने दिल्या कुठली खायला, अर्धा तास झोपायला लावली एका अंगावर, पण कमी येणार म्हणल्यावर मग सलाईन लावली बघा. म्हणजे कसा काळ आणि कसा दिवस कसा उगवली सांगता येत नाही. पण एवढं तुझ्या लक्षात ये पाहिजे की योग आल्याशिवाय कुठलीही घटना घडत नाही. आज तुला साधं प्रश्न जे एका उत्तर द्यायचं तर तू म्हणती योग आल्यावर देणार, त्याची वाट बघती की ती वेळ कधी येणार आहे, ती वेळ आल्यावरच मी त्या प्रश्नाचं उत्तर देणार आहे.
बरोबर आहे की मग?
तसं आपल्या बी नशिबात काहीतरी लिहिलेलं असणार आहे, ज्या वेळेस आपल्याला घर भेटायचं त्यावेळेस भेटणार आहे. त्याच्या आधी किती जरी फक्त बदा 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 त्या भाकरीला दररोजच चेचा जाय, काय खायचं असतंय कुणास ठाऊक, कुठलीही भाकरी करते.
कशाला मग गिळता चोंबडे
ए नाही खात मी, आजचे दिवस उपास आहे माझा.
उपास आहे.
काय सांगायचं, टायमाला जेवलं म्हणजे पित्त होत नाही बिग, कधी बी उठून जेवायचं म्हटलं की काम लागतंय बघा. काल सकाळचं जेवण 2-2:30ला जेवलोय आणि काय नाही रात्रीचं जेवण काय नाही, नुसतं आणलं होतं भजन वडापाव आणि जिलेबी.
खावा.
काय खाल्ल्यापासून जी पोट बिघडलंय म्हणता, पोटात मतानं सारखं डा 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 डा. काय सांगून काम नाही, एवढं काम लागलंय.
काम कशाने लागायचं तुम्हाला? आ?
ए बाहेर पाऊस आलाय रे.
मोटर साखर आहे.
तर मित्रांनो आपली मका घेतली बघा काल टाकून, काल नाही परवाच. ते थोडं राहिलंय बरं का, सार वाढायचं थोडं राहिले तर नाही थोडं लय मोठा आला तर होऊन जातंय. अहो तुमच्या कविताला कधी हे धरणं म्हणतोय, उरक अगं बाया, चार भाकरी कालवण करून ठेवून चल दोघं जण दुई कुंड ओढू. पण बाय मा आधी तासात चांगलं टोपलं बरं भाकरी करणार आहे, आता 2 तास झालं पण त्या 4 भाकरी नाही त्या.
आता कोण गिळून बसलं, मी गिळून बसली का? ताट पण तिथंच आहे खरकट. होय, सकाळ सकाळ लागतंय.
कुठं आहे ते योगा? तुम्हाला दिसत नसलं तर वाकड करून दाखवतो योगा, चहाचा कप तेवढा आहे.
आणि जर तिथं ताट तुमच्या शेजारला असलं तर?
आणि माझ्या शेजारी खरकटी मरकटी ताट तू ढीग लावची म्हणून म्हणशील तुम्ही हातडून बसलाय.
खरं जेवलं नाही का तुम्ही?
अजिबात नाही.
माझ्या शपथ जेवला नाही का?
अगं तुझ्या खरंच नाही ग जेवलो.
माझी शपथ घेऊन सांगा की बा तुम्ही जेवला नाही.
आणि शब्द घेतल्यावर पोट भरतं का?
मग
आजकाल खरं न्याय जमाना राहिला ना, न्याय तर लांबच राहिला, कारण माणूस पावला गणीच खोटं बोलायला लागले, खरं तर काय बोललं नाही.
बरोबर बोलला बघा तुम्ही, एकदम बरोबर बोलला. जमाना कसा झालाय, जिकडं पैसा तिकडं माणूस. होय का नाही?
अहो आजकाल माणसाला किंमत नाही, पैशाला किंमत आहे. ध्यानात ये पाहिजे, कळाय पाहिजे.
कुणीकडे जास्त गबाळ येतय?
हा हा
आ?
आपल्याला तर बाबा कोणाची आशा नाही ना काय नाही.
आपण हाय ते चुकी समाधानी आहे बघा. देवानं आपल्या आपण अर्धीच खाण एकची आशा काढणार नाही.
त्यातलं पण माणसं अर्धी देव देतोय, त्यातलं पण कोरभर माणसं हनते ती कोरभरीत काय किती डांगडिंग करायची होय? आ
काय नशिबात असेल.
त्यातलं पण डांगडिंग
लय दिवस काळ नसतो डांगडिंगचा.
कशाचा तोपर्यंत जीव जायचा आपल्या इकडं होय का नाही मित्रांनो?
हाय देवांवर विश्वास विश्वास ठेवायचा.
आजकाल देवावर विश्वास ठेवून चालत नाही.
न कशावर ठेवते? पैशावर.
अशी दुसरी दुसरी म्हणते ती, आपण नाही. आपला विश्वास अफाट आहे, आपला विश्वास आहे. आपण नाही म्हणत नाही बाबा विश्वास आहे किंवा नाही, आपण तसं म्हणत नाही. होय, मला मगाशी म्हणत होता अगं पिवळी पिवळी कशी झाली, काल पिवळी आज पिवळी.
झाली साड्या नेसली. तर मित्रांनो तुम्हाला एक विचारायचं राहिलं, तुम्ही नक्की सांगा मला, काल जी साडी पिवळी नेसली होती ती आमच्या हळदीची साडी होती ती, तर ती साडी कशी होती कमेंट करून सांगा.
हळदीच
तुम्हाला कालच म्हणायचं होतं पण काल काय राव वार सगळा डोंगर भाग जतचा परिसर तुम्हाला माहित आहे, बिर्री वाऱ्याने सगळ्या कांठळे बसले, कुणाचा फोन आलं तर उचल नाही तर काय नाही तर काय कळतच नव्हतं. नुसतं वाऱ्याने किर आणि गाडी वाऱ्याने झोका कशी पळायची.
नागिन डुलल्यावानी कुणीकड पण
काय राव सांगून उपयोग नाही. एवढी काल आता झाली आयुष्यात. पावसाळा असून उन्हाळ्यात गेले का वाटायला लागलं एवढं बाकास सगळं. आणि आता टोपलं ठेवलं बा मस्त पैकी माझ्या पुढं. कालवण काय नाही याला.
कालवण केलंय बटाट्याचं खवा.
भाकरीची खाली पिली आहे का?
बांधा की घर फेर, काय तर सुधारणा विषयी करा की काय तर करा करा काहीतरी. काय अशातच दिवस जाय जिंदगी घालवायचे म्हणा. आता काय करू मुक्ते, कुठनं आणू पैसा?
हा नाही तू देणार आहे त्यामुळे आता कोणाला म्हणायची गरज नाही, तूच दे मी आपलं बांधतो. कारण तुझ्यानं होणार नाही ती गौंडी बघणं, सिमेंट आणणं, इटा आणणं, त्यापेक्षा तू पैसे फक्त मला दे, माझे मी बाकीचं बघतो.
माझी चिमणी कुठं तर बघते इकून टाकते आणि तुम्हाला पैसे देते.
एवढं सगळं कळत असताना एवढं रान कशा पाय हाणायचं? घर बांधाय पैसा लागतो, पैसा कुठे यायचा? शेतीत काम करावं लागतं, घाम गाळावा लागतो, तेव्हा चार पैसे गाठीला लागते.
शेतीत लय पाणी उतू चाललंय, दट चालला तळ्याला शेतीत पाणी.
अहो शेतीत पाणी हाय नाही असं म्हणू नको. काय पाणी नसतं उगवलं असतं का?
निघा, कुठं गेले? डोंगरावर गेले, केंद्रावर गेली माणसं केंद्रावर, तुम्ही डोंगरावर तर जावा.
अगं डोंगर करून आपण शेत तयार केलं ना, तर डोंगरा कुठं जाईल?
का चुकीचं आहे माझं सांगा बरं बहिणीला. हा प्रत्येकाला प्रश्न पडल्याचा या.
हे बघा, ज्यावेळेस आमच्या बापा आज्यानं आमच्या बापाला रान दिलं त्यावेळेस ही सगळ्या वगळी नेऊन होत्या. मला कळतं अशी रानं ओढून नीट केली म्हणजे काय डोंगर फोडून ही रानं नीट केली, ती काड्या टेकड्या होते ती.
अवर खरं ना का, मी ती म्हणत नाही आपण
मग आपण डोंगरावर आहे का डोंगराच्या खाली आहे?
डोंगरावर आहे बरं, डोंगरावर आहे.
हा, मग आता चांदू मामापर्यंत कोण जाऊ शकत नाही.
कोण नाही जाऊ शकत, पण ती
हा, मेल्यावर स्वर्ग दिसतोय, मरायच्या आधी कुणाला दिसत नाही.
मन आहे ती म्हणली हाय का नाही?
नाही ती म्हणती सारखं तू टोचूनच बोलती, नेमकं तुझं म्हणणं काय ती सांग एकदा.
सगळ्याला प्रश्न.
तुझ्या संग बोलू दे का नको?
कुठं जायचंय ना बोलून ना?
ती माझी मी बघीन की कुठं जायचं कुठं नाही.
होय, कुठं जायचंय सांगा बरं.
हाय जरा आपलं आताच केलंय स्वयंपाक, म्हणलं खावं भाकर तुकडा.
खाल्लंय खाल्लंय पिल्लय, बेकर दिली, न्याट आलंय बोलायला आज. कशी बेकर आली का बिगर खाता डेकर येईल का सांगा तुम्ही? खाल्ल्याशिवाय डेकर येईल का?
आता तू ढेकरा दे सांगितले तर असे 40-50 हातात देतो. काय ढेकरा ढेकरा.
पप्पा पप्पा द्या भरून.
तर तुम्हाला सांगायचं राहिलं बघा, काल आम्ही गेलो देवाला आणि मागं दादूया लागलं पोटात दुखायला
बादशाला निवशना लावली सलाईन दादूला.
आणि भाच्यानं दवाखान्यात नेलं, डॉक्टरनी गोळ्या दिल्या, कमी येईल म्हणलं जावं म्हणल्यावर घरला आली माघारी आणि परत अजून जास्त दुखायला लागलं, परत अजून माघारी गेली, परत गोळ्या डॉक्टरने दिल्या कुठली खायला, अर्धा तास झोपायला लावली एका अंगावर, पण कमी येणार म्हणल्यावर मग सलाईन लावली बघा. म्हणजे कसा काळ आणि कसा दिवस कसा उगवली सांगता येणार.
म्हणून म्हणते जरा जशी दुसरी राहते तसं राहावा, मन मोकळं राहा नका. कसं दगा देते ती.
आयुष्यात मला माझ्या बाण नाही कधी कुणाला खोटं बोलायला शिकवलं नाही, त्यामुळं हाय ते आपलं खरं. एखाद्याला राग आला तर चालेल, पण तोंडावर त्याला खरंच बोलणार, खोटं बोलणार नाही.
खोटं बोल,
आज जगात चालू आहे, मी बघतोय दुसऱ्याचं जसं काम आहे तसं बोलायचं, ती शब्द खोटा असो किंवा खरा असो ती माहित नाही, तर पण काम निघोस्तोय आयला की तो पण लोणी मस्का फेका पडेल एवढं माणूस गोडा बोलतो.
तुम्हाला खोटं बोला म्हणत नाही.
आजकालचा काळच असा आहे ग,
असं आहे वय
मावळाला मध असले की माश्या ते बी चिकटते त्या, पण त्याच वेळेस त्या पोळीत मध राहीना, रिकामी सोडून जाते.
चिटकते त्या तेव्हा मग मग ती रिकामी सोडून गेली म्हणून शिना काय आपण हे होतोय का?
हीच गोष्ट ध्यानात घ्यायची आहे.
काय मित्रांनो, प्रत्येकाचा दिवस येते तर
कलियुग चालू आहे, कलियुगात आपण सतयुग आणायचं आहे, आपण नेहमी खऱ्यावर चालायचं आहे, खोट्यावर चालायचं नाही.
खरं काय असेल ते.
आज तू मेली तर म्हणणार आहे की हिच्यापाशी एवढं पैसे होतं, पण हिनं काय केलं माहित नाही, चार शिव्या देते.
बर,
पण खरं चालून एखाद्यानं बी मेले आठवण काढू द्यायला ती माणूस चांगला होता, त्यानं आयुष्यात कधी कुणाचं वाटोळ केलं नाही,
कधी कुणाचं लुबाडलं नाही.
कधी कुणाचं लोबाडलं नाही. त्या व्यक्तीनं दोन शब्द तुझ्याबद्दल चांगला बोलू दे, जागा चांगलीच भेटते.
वर वर जागा चांगली भेटते. अहो वरच कुणी बघितलंय आजकाल कसं चालू आहे, हिथं जागा कुठं चांगली मिळते आणि कुठं काय काय चांगलं मिळतं, हिथं असं चालू आहे.
आयुष्य निम हे पत्र्यात गेले, अजून गेलं तर चालेल, पण कधी मग एवढं तुझ्या लक्षात ये पाहिजे की योग आल्याशिवाय कुठलीही घटना घडत नाही. आज तुला साधं प्रश्नाचे एका उत्तर द्यायचं तर तू म्हणते योग आल्यावर देणार, त्याची वाट बघती की ती वेळ कधी येणार आहे.
ती वेळ आल्यावरच मी त्या प्रश्नाचं उत्तर देणार आहे.
बरोबर आहे की मग?
तसं आपल्या बी नशिबात काहीतरी लिहिलेलं असणार आहे. ज्या वेळेस आपल्याला घर भेटायचं त्यावेळेस भेटणार आहे.